राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे अपघातात निधन. राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या दुचाकीचा अपघात झाला, यात त्यांचे निधन झाले आहे. माजी आमदार दुचाकीने जात असताना एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली होती. या अपघातात तुकाराम बिडकर गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. बिडकर यांचा अपघात अकोल्यातल्या राष्ट्रीय महामार्गावरील शिवणीजवळ झाला होता. बिडकर यांच्यावर अकोल्यामधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, त्याच दरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. उजनी धरणामध्ये मुजोर झालेल्या वाळू माफियांचे अवैध वाळू उपसण्याचे सत्र सुरूच असून या दीड महिन्यामध्ये आज प्रशासनाने चौथ्यांदा कारवाई करून वाळू माफियांचा भर दिवसा तेरा बोटी जिलेटिनचा स्फोट घडवून फोडल्या. वाळू माफियांवरची आजपर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. या कारवाईसाठी पुणे व solapur या दोन जिल्ह्यांचे महसूल व पोलीस प्रशासन मोठा फौजफाटा घेऊन उजनी धरणामध्ये कारवाईसाठी आले होते. सांगली येथील Aditi foods India private limited या कंपनीच्या गोदामाला गुरुवारी पहाटे शॉर्ट सर्किटने भीषण आग लागली. या आगीत कोट्यावधींचा तयार माल जळून खाक झाला. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीने रौद्ररूप धारण केल्याने धुराचे व ज्वाळांचे लोट दूरवरून दिसत होते. आग आटोक्यात आणण्यासाठी इस्लामपूर आष्टा नगरपालिका तसेच हुतात्मा कारखान्याची अग्निशामक वाहने घटनास्थळी दाखल झाली. solapur शहरासह जिल्ह्यात गुरुवारपर्यंत जीबीएसचे अकरा रुग्ण आढळून आले आहेत. यातील नऊ रुग्णांवर उपचार सुरू आहेत. दरम्यान उपचार सुरू असताना दोघांचा मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आशा सेविकांच्या माध्यमातून जीबीएस रुग्णांचा शोध घेतला जात आहे. त्यासाठी सर्वेक्षण सुरू आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या निर्देशानुसार जलस्रोतांची रासायनिक व जैविक तपासणी करण्यात येत आहे. शहरासह जिल्ह्यात जीबीएस पूर्णतः नियंत्रणात आहे. सुरत चेन्नई या ग्रीनफील्ड एक्सप्रेस या महामार्गाचे जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील काम सुरू झाले असून यासाठी मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथील चार शेतकऱ्यांच्या सुमारे तीन एकर गव्हाच्या पिकांमधून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण तयार झाले आहे. राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाने गहू पीक जमीनदोस्त करून कामाला सुरुवात केली आहे. वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रक चालकाने कणकवलीत गडनदी पुलानजीक कणकवली ते हळवल जाणाऱ्या दुचाकीला उडवले. सुमारे दीडशे फूट या दुचाकीला फरफटत नेले. यामध्ये सोनाली जाधव वय सत्तावीस व दक्ष जाधव वय दहा हे दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले. हा ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत असून दुचाकी फरफटत सुमारे दीडशे मीटर अंतरावर हळवल फाट्यावर त्याने आणली. हा अपघात गुरुवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर विजय भवन नजीक गडनदी पुलावर घडला. हळवल फाट्यावर वारंवार अपघात होत असून याबाबत उपाययोजना होत नसल्याने संतप्त वाहन चालक आणि कणकवलीकरांनी महामार्ग रोखून धरला आहे.
solapur शहरातील आसरा चौक, जुना बोरामणी नाका, शांती चौक, रंगभवन चौक, सिव्हिल चौक, गांधीनगर या प्रमुख चौकांमध्ये वाहनांची वर्दळ सर्वाधिक आहे. वाहतूक नियमनासाठी तेथे सिग्नल बसविले आहेत. सिग्नल बंद होईल आणि आपण वाहनांच्या गर्दीत अडकून राहू नये म्हणून सिग्नलवरील झेब्रा क्रॉसिंगवर वाहने थांबलेली दिसतात. त्यातच ते चौक अरुंद आणि जड वाहतूक सुरू यामुळे अपघात होण्याची शक्यता बळावू लागली आहे. चौकात वाहतूक पोलीस असताना देखील सिग्नलवरील झेब्रा क्रॉसिंगवरील वाहनांवर कारवाई होत नाही असे चित्र आहे. सिग्नल असलेल्या चौकातील वाहतूक अंमलदारांनी झेब्रा क्रॉसिंगवर उभारणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येणार आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांबाबत आमदार अभिजित पाटील यांनी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन निवेदन दिले. मतदारसंघातील उजनीतील पर्यटनाचा प्रश्न यासह विविध प्रश्न मार्गी लावण्याबाबतही सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. तेरा फेब्रुवारीची दुपारी साडेबाराच्या दरम्यान भेट घेऊन निवेदन दिले. बारावीचा पेपर अवघड गेल्याने एका एकोणीस वर्षीय विवाहित तरुणीने राहत्या घरात विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना जुळे सोलापुरातील कल्याणनगर येथे बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली. धनश्री संतोष आहेर वय एकोणीस, राहणार कल्याणनगर असे विष प्राशन केलेल्या विवाहितेचे नाव आहे. बुधवारी रात्री नऊ वाजता तिने पेपर अवघड गेल्याच्या कारणावरून घरात कीटकनाशक प्राशन केले होते. तिला संतोष पती यांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जलसंपदा विभागाच्या विविध विषयांवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख हे उपस्थित होते. यावेळी दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघातील जलसंपदा विभागाशी संबंधित प्रमुख समस्यांवर सविस्तर चर्चा झाली आणि आवश्यक उपाययोजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आले.